नमस्कार, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. healthy baby food रेसिपीमध्ये आज आपण एक खूप छान अशी चवदार, झटपट बनणारी आणि बाळासाठी अतिशय उपयुक्त असणारी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी लहान मुलांचा रंग उजळण्यासाठी, बुद्धिमत्ता वाढण्यासाठी, बाळाचं वजन वाढण्यासाठी, अंगकांती सुधारण्यासाठी, त्याचबरोबर बाळाचं वजन आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. आठ महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला द्या की ज्या बाळाला पचायलाही सोपी जाईल. तर चला पटकन वळूया रेसिपीकडे. इथे मी एक कोवळा नारळ घेतलेला आहे, झाडाचा नारळ तोडून घेतलेला आहे. तुम्ही शहाळाचं जे नारळ असतो की ज्यामध्ये थोडंसं खोबरं असतं आणि पाणी असतं असा नारळ घेऊ शकता. यानंतर हा नारळ मी फोडून घेतलेला आहे. हे जे नारळाचं पाणी आहे हे मुलांना आहे असं प्यायला देऊ शकता, मुलां मुलांच्या खीरमध्ये, खिचडीमध्ये टाकू शकता, बाळासाठी ते अतिशय उपयुक्त आहे. हे जे नारळ किंवा खोबरं आहे हे खूप जास्त कोवळं असतं, याला एक प्रकारचा गोडवा असतो आणि त्यामुळे लहान मुलांना आवडायला हे मदत होते. बऱ्याच वेळा तुम्ही विचारता की नारळाचं दूध हे तुम्ही कसं बनवता, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळाचं दूध बनवण्याचा जी काही प्रोसेस आहे ही सुद्धा सांगणार आहे. हा जो नारळ आहे हा नारळ तुम्ही आहे असा नेहमी मिळणारा तोही घेऊ शकता, पण कोवळा नारळ जर घेत असाल तर जास्त उपयुक्तही ठरेल, शिवाय बाळाला तो आवडायलाही मदत होईल, पचायला सुद्धा तो बाळाला इझी जाईल. इथे मी हे जे नारळाचं खोबरं आहे हे खोबरं काढून घेणार आहे. याची जी मागची सालं आहेत किंवा मागे एक थोडंसं कवच असतं ते निघणार नाही या पद्धतीने काढायचं आहे आणि जरी ते निघालं असेल तर नंतर आपण हे चाकूच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्हाला हे वरचं जे कवच आहे हे काढून घ्यायचं आहे. नाही काढलं तरी नंतर तुम्ही गाळून घेतलं तरी चालेल, परंतु जर तुम्ही या पद्धतीने करत असाल तर दूध आहे हे नारळाचं दूध हे अतिशय घट्टसर आणि छान बनायला मदत होते. तुम्हाला हे नारळाचं दूध मार्केटमध्ये विकत सुद्धा मिळतं, परंतु होममेड घरामध्ये बनवलेलं कधीही उपयुक्त असतं. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही बनवून फ्रीजमध्ये एक आठवड्यासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे हे खोबरं पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे खोबऱ्याचे जे काप आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि थोडेसं पाणी घालून आपल्याला हे बारीक याची प्युरी किंवा पेस्ट करायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी इथे एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काप टाकलेले आहेत आणि अगदी थोडंसं पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून तुम्हाला याची छान पेस्ट करायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे खूप छान अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. बाळ जर आठ महिन्यापेक्षा मोठा असेल तर तुम्ही हे आहे असं वापरू शकता, पण बाळ जर सहा ते आठ महिन्याच्या दरम्यान असेल, लहान असेल तर तुम्हाला हे गाळून घ्यायचं आहे आणि याचं जे दूध आहे हे वापरायचं आहे. अद्वैतच्या बाबतीमध्ये मी आहे असं वापरते कारण अद्वैत आता मोठा आहे आणि या पद्धतीने जरी वापरलं तरी त्याला ते पचतंही आणि तो खाऊही शकतो. तर या पद्धतीने आपल्याला नारळाचं दूध हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही गाळणीचा वापर करू शकता किंवा एखादं कॉटनचं असं जे सुती कापड असतं त्यामधून सुद्धा गाळून घेऊ शकता, जेणेकरून हे जे काही मोठे तुकडे आहेत खोबऱ्याचे हे पडणार नाहीत. तुम्ही पाहू शकता इथं छान असं आपलं हे नारळाचं दूध तयार झालेलं आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे मुगाची डाळ. इथे मी दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे, जी अर्धा तास मी इथे भिजत घातलेली होती थोड्याशा पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून अशी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रात्रभर सुद्धा ही भिजत घालू शकता. जेवढी जास्त वेळ भिजेल तेवढी ही उपयुक्तही ठरेल, शिवाय मिक्सरमध्ये छान अशी याची प्युरी व्हायला सुद्धा मदत होईल. यामधलं पाणी आपल्याला आता काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही थोडीशी रोस्ट करायची आहे किंवा थोडीशी भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही नाही भाजून घेतली तरीही चालेल, परंतु भाजून घेतली तर या खीरला एक वेगळा असा स्वाद येतो, खूप छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर मी इथे एका वाटीमध्ये घेतलेले आहे थोडेसे वेलदोडे, काजू आणि एक खजूर. हवं तर तुम्ही हे रात्रभर भिजत घालून घेऊ शकता किंवा आहे असं सुद्धा वापरू शकता. हे आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपण जी डाळ भाजलेली होती ती सुद्धा घालून घ्यायची आहे. याचबरोबर आपण जे नारळाचं दूध काढून घेतलेलं होतं हेही आपल्याला थोडं थोडं घालून हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदाच खूप दूध नाही घालायचं, नाहीतर ही जी डाळ आहे ही खूप छान बारीक होत नाही, याचे जे तुकडे आहेत हे तसेच राहतात. तर हळूहळू दूध घालत आपल्याला याची छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की कुठे डाळ राहिलेली आहे किंवा थोडासा मोठा तुकडा आहे तर हे जे मिश्रण आहे हे तुम्ही गाळून सुद्धा घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता खूप छान अशी फाईन प्युरी झालेली आहे. यानंतर इथे मी गॅसवरती अगदी थोडंसं पाणी घालून एका पातेल्यामध्ये हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं उकळत आलं किंवा थोडंसं गरम झालं की आपल्याला आपलं हे जे मिश्रण होतं डाळ, ड्रायफ्रूट्स आणि कोकोनट मिल्कचं हे मिश्रण यामध्ये घालून छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर इथे दुधाचाही वापर करू शकता, पण जसं मी सांगितलं की इथे आपण नारळाचं दूध वापरतो आहे त्यामुळे दूध नाही वापरलं तरीही याला खूप छान फ्लेवर येतो आणि याची जी वेगळी नारळाची टेस्ट आहे ही टिकून राहायला मदत होते. हे आपल्याला साधारणतः पुढच्या चार ते पाच मिनिटांसाठी अगदी मंद आचेवरती मंद गॅस करून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथे आपण मुगाची डाळ वापरलेली आहे, ही खूप छान पद्धतीने शिजणं आवश्यक आहे आणि त्यासाठी तुम्हाला हे गॅस अगदी बारीक करून शिजवायचं आहे. यामध्ये तुम्हाला खरं तर साखर किंवा गूळ घालण्याची आवश्यकता पडत नाही, कारण आपण खजूर टाकलेला आहे, शिवाय नारळाचा सुद्धा एक गोडवा असतो, पण तरीही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा गूळ यामध्ये घालून हे शिजवू शकता, जेणेकरून याचे जे काही स्वीटनेस आहे, गोडवा आहे, हा आणखी वाढेल. तुम्ही ते पाहू शकता की छान अशी घट्टसर आपली ही खीर शिजलेली आहे. शिवाय याचा एक फ्लेवरही खूप छान येतो आहे आणि अशी ही पौष्टिक बाळाचं वजन, रोगप्रतिकारक शक्ती आणि त्याचबरोबर अंगकांती वाढवणारी अशी ही पौष्टिक खीर तयार झालेली आहे. बाळाला तुम्ही ही लंचमध्ये देऊ शकता, ब्रेकफास्टमध्ये देऊ शकता, डिनरमध्ये देऊ शकता. बाळ हा अगदी आवडीने ॲज अ स्नॅक म्हणून सुद्धा हा खूप छान पद्धतीने एन्जॉय करेल. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा. Thank you so much for watching. Bye bye, see you soon with new topic.